नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कलाकार कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण 1 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर 2025मध्ये मराठी कलाविश्वात काय काय नवीन घटना घडल्या याबद्दल अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. यामध्ये बिग बॉसचा देखील समावेश आहे बरं का, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर मंडळी, अखंड महाराष्ट्राला ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती ती म्हणजे बिग बॉस मराठी विजेता सूरज चव्हाण याच्या होणाऱ्या बायकोला पाहायची. तर मंडळी, नुकतंच अंकिता वालावलकर हिने सूरज आणि त्याच्या होणाऱ्या बायकोचं केळवणाचा व्हिडिओ शेअर केला आणि याचद्वारे सूरज चव्हाणची बायको अखंड महाराष्ट्रासमोर आली. अहो एवढंच काय, तर बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री तेजस्विनी लोणारीचा समाधान सरवणकर यांच्यासोबत साखरपुडा संपन्न झाला. मित्रांनो, 2 नोव्हेंबर म्हणजेच अभिनेता सुबोध भावे यांचा वाढदिवस. परंतु हा वाढदिवस त्यांच्यासाठी काहीतरी विशेष होता बरं का. सुबोध भावेंचा हा 50वा वाढदिवस होता. आपल्या कलाकार कट्टा या चॅनलकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. मित्रांनो, सध्या झी मराठी वाहिनीवरील प्रचंड गाजत असलेली मालिका लक्ष्मी निवास या मालिकेतील जयंत म्हणजेच अभिनेता मेघन जाधवचे मालिकेतील जान्हवीनेच केळवण केलं. त्यांचे केळवणाचे फोटो समोर आले आहेत. अहो एवढंच काय, तर अखंड महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणजेच आदेश बांदेकर यांच्या घरी सुद्धा लगीनघाई सुरू झाली आहे बरं का. त्यांचा मुलगा सोहम बांदेकर याचं देखील केळवण पार पडलेलं दिसलं आहे. तर मंडळी, ज्येष्ठ अभिनेते जयवंत वाडकरांच्या घरी देखील लगीनघाई सुरू झालेली दिसते. त्यांची मुलगी स्वामिनी हिचा नुकताच साखरपुडा अगदी थाटामाटात पार पडला. साधी माणसं फेम अभिनेता आकाश नलावडे याचं सध्या सोशल मीडियावर प्रचंड कौतुक होताना दिसते, कारण त्याच्या बायकोचा डोहाळ जेवणाचा सोहळा अगदी थाटामाटात पार पडताना दिसला. प्रसिद्ध अभिनेत्री अमृता पवार हिच्या घरी नुकतंच चिमुकल्या पाहुण्यांचं आगमन झालं हे आपल्याला माहितीच आहे, परंतु नुकताच त्या बाळाचा नामकरण सोहळा पार पडला. बाळाचं नाव ठेवण्यात आलं आहे निवान. झी मराठी वाहिनीवरील प्रचंड गाजत असलेली मालिका देवमाणूस. देवमाणूस फेम अभिनेता किरण गायकवाडने भेटू लवकरच म्हणत त्याचं इंस्टाग्राम अकाउंट काही काळासाठी बंद केलं आहे. जीव माझा गुंतला या मालिकेतून अगदी घराघरात पोहोचलेली जोडी म्हणजे योगिता चव्हाण आणि सौरभ भोसले. या दोघांचं लग्न झालं, परंतु आता सध्या या दोघांनी सोशल मीडियावरून एकमेकांना अनफॉलो करून लग्नाचे फोटो डिलीट केलेले दिसतात आणि यावरूनच या दोघांचा घटस्फोट झाला अशा चर्चांना उधाण आलं आहे. यावर दोघांनीही प्रतिक्रिया देणं टाळलेलं असलं तरी देखील ही घटना सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे बुवा. 3 नोव्हेंबर 2025 रोजी ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं वयाच्या 85व्या वर्षी निधन झालं. कलाकार कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनेलकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला जर हे कलाविश्वातील बातमीपत्र आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. Thank you.